साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. दहा हजारांची सिल्क साडी फक्त अडीच हजारांना, एक हजार रुपयांची जुला सिल्क चारशे नव्याण्णव ला, जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news.
सांगलीतील वाळवा तालुक्यातील कासेगाव येथे पैशांच्या देवाणघेवाणीतून गोळ्या झाडून खून केल्याची घटना घडली आहे. पांडुरंग शिंदे असं मयताचं नाव आहे. पांडुरंग शिंदे हे शेतकरी असून त्यांचा काही जणांसोबत गेल्या काही दिवसांपासून पैशांच्या देवाणघेवाणीतून वाद सुरू होता. पांडुरंग शिंदे हे कासेगाव येथील त्यांच्या शेतामध्ये सकाळी गेले होते. त्यावेळी उसाच्या शेतात दबा धरून बसलेल्या हल्लेखोरांनी पांडुरंग यांच्यावर गोळ्या झाडल्या. त्यानंतर हल्लेखोरांनी घटनास्थळावरून पलायन केले. अतिरक्तस्रावामुळे पांडुरंग शिंदे यांचा जागीच मृत्यू झाला. पांडुरंग शिंदे यांची गोळ्या घालून खून झाल्यानंतर खळबळ उडाली आहे. खुनाचे कारण अद्याप स्पष्ट झालं नसले तरी पैशांच्या देवाणघेवाणीतून हा खून झाल्याची चर्चा आहे. कासेगावपासून दोन ते तीन किलोमीटर अंतरावर पांडुरंग शिंदे यांची शेती आहे. निर्मनुष्य या ठिकाणी हा खून झाल्याने कोणीही प्रत्यक्षदर्शी नाही. त्यामुळे खुनाचा उलगडा करण्याचे आवाहन पोलिसांसमोर आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांच्यासह पथक कासेगावमध्येच तळ ठोकून आहे. तसेच स्थानिक गुन्हे अन्वेषणची पथके विविध ठिकाणी रवाना करण्यात आली आहेत. Bureau report, seven star news, Vita.